नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Cooking WitH Gauri या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण इथे अंड्याची रेसिपी बघणार आहोत, अंडा करी. तर त्यासाठी आपण इथे 2 मीडियम कांदे कट करून घेत आहोत, एक टोमॅटोसुद्धा कट करून घेत आहोत. तर मंडळी, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे तुम्ही बघितल्यानंतर नक्की सांगा, कमेंट करा, व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथं आपण टोमॅटो, कांदा, कोथिंबीर बारीक चिरून घेतले आहे आणि इथं वाटण्यासाठी काही कांदा, कोथिंबीर, खोबरं आणि आलं लसूण घेतलं आहे. तर थोडंसं खोबरं भाजून घेतलं आहे आणि कांदाही परतून घेत आहोत. इथं मी थोडा जास्त घेतला आहे कांदा, कारण मला अजून लागत होता एक्स्ट्राच्या वाटण्यासाठी. तर मग इथे आपण इथं खोबरं असं बारीक करून घेणार आहोत. आधी खोबरं बारीक करून कांद्यामध्ये टाकणार आहोत आणि नंतर आलं, लसूण, कोथिंबीर बारीक करून ते सुद्धा त्या वाटणमध्ये मिक्स करणार आहोत. तर तुम्ही बघू शकता असं खोबरं बारीक केलेलं आहे आणि ते वाटणामध्ये मिक्स केलं आहे. तसेच आपण हे वाटणसुद्धा ह्या वाटणामध्ये मिक्स करणार आहोत आणि छान असं वाटण मिक्स करून वाटण परत मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. तर इथे मी 6 अंडी, चिकन मसाला, लाल तिखट, हळद, कांदा, टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, मीठ आणि कोथिंबीर आणि हे वाटण. तर आपण आधी अंडी अशी परतून घेणार आहे. त्यामध्ये थोडंसं हळद, मीठ आणि मसाला टाकला आहे. अंडी मी आत्ता कट नाही केलेली, ते परतताना तुटतात म्हणून मग नंतर त्याला मी कट करणार आहे. आधी परतून घेतलेले आहेत. छान असे अंडे परतून झालेले आहेत. आता आपण फोडणी देणार आहोत. इथं तुम्ही एकदा पूर्ण तर इथं फोडणी देण्यासाठी तेलामध्ये कांदा टाकला आहे, थोडंसं अजून तेल ॲड केलं आहे. कांदा छान असा लालसर होईपर्यंत परतून घेणार आहोत. लगेचच त्यात टोमॅटो टाकून घेतलेले आहे. टोमॅटोही छान परतून झाल्यावर त्यात वाटण मिक्स केले आहे. वाटण मस्त असं लो फ्लेमवर परतून घ्यायचे आहे. लगेच त्यात मसाले टाकून घेत आहोत. त्यामध्ये आपण हळद, चिकन मसाला, लाल तिखट, मीठ चवीनुसार टाकून मस्तपैकी मिक्स करत आहोत. तर वाटण छान असं लो फ्लेमवर परतून घेणार आहोत. लो फ्लेमवर मसाले छान परतल्यावर भाजीला चव खूपच छान येते. कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. तर आता त्याच्यामध्ये परतलेली अंडी टाकत आहे. मी त्याच्या आधी अंड्यांना कट करून घेतलेले आहेत थोडं थोडं. असे छान असे अंडेसुद्धा मसाल्यामध्ये परतून घेत आहे. त्याने अंड्यामध्ये सुद्धा मसाला मुरतो.
तुम्हाला लागेल इतपत पाणी टाका. तुम्हाला अंड्याची ग्रेव्ही कशी म्हणजे कितीपर्यंत ग्रेव्ही लागते तसं पाणी होता. आणि एक 10 ते 15 मिनटं मीडियम गॅसवर छान असं उकळी येऊन भाजी शिजू द्या. तुम्ही बघू शकता इथे छान असे अंड्याची भाजी तयार आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर इझी आणि सोप्या पद्धतीने होणाऱ्या रेसिपीज आपण दाखवत असतो. तर ठीक आहे, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.